नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कृष्ण जन्माष्टमीनिमित्त बाळकृष्णांना कपडे कसे शिवायचे आणि अगदी पडदिशाने घरच्या घरी आणि दिसायला छान असे आणि सुंदर असे रेखीव आहेत का तर आपल्याला विकत अशी भेटत पण नाहीत. तर चला कशी बनवायची काय कसं आपण पाहणार आहोत पुढं. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप्स करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने हे कपडे घालायचे आहेत. जर तुम्हाला घालायचं माहिती नसेल तर हे बंद आहे तर तुम्ही पाठीमागं बांधू शकता किंवा पुढं बांधू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने कपडे घालायचे. त्यांना हा आहे आपला फेटा. तर फेट्यामध्ये सुद्धा भरपूर आहेत. खरं माझं बाळकृष्ण आहे ते एकदम छोटा आहे, त्यामुळे मी थोडीशी छोटी साईज शिवलेली आहे. तर पाहू शकता किती छान आणि सुंदर अशी बाळकृष्णांना कपडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे बनवा आणि बनवता येत नसेल तर तुम्ही माझ्याकडून ऑर्डर केली सात तरीसुद्धा चालेल. तर आपण चला इथं आता पुढं जाणार आहोत आपण मशीनवरती. तर ही कपडे कशी बनवायची का तर ते आपण पाहणार आहोत इथं. आणि तुम्हाला अगदी छोटासा बाळकृष्ण आहे तर अगदी मापासहित तुम्हाला इथं समजेल की कसं बनवायचे आहेत. तर चला मशीनवर हे तर तुम्ही इथं पाहू शकता लेस आणि जे बाकीच्या पट्ट्या वगैरे आहेत ज्या लागणार आहेत तर त्यांचं माप आहे इथं 3 इंच आहे. लांबी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकताय, परंतु मी जे घेतलेले त्याच्यात अजून थोडी कट करावी लागेल असं वाटतंय. तर अशी सगळी मापं आहेत, तुम्ही पाहून हे सगळं तुम्ही घरच्या घरी शिलाई करून तयार करू शकताय पोशाख. तर हे फेट्यासाठी आहे. तर फेट्यासाठी तुम्ही इथं 4 फोल्डमध्ये घ्यायचं, अर्धा अर्धा इंच म्हणजे टोटली 2 इंचाची पट्टी घ्यायची आणि त्याला अर्धा इंचमध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे की 4 फोल्ड करायचे आहेत म्हणजे ते अर्धा इंच होऊन जाते आणि आतल्या साईडला जो कपडा आहे तो आतल्या साईडला जातो आणि त्याचा फेटा छान सुंदर तयार होतो. तर आपण सगळ्यात प्रथम काय करणार आहे, आपण त्याचे मोठा पोशाख शिवणार आहोत आणि फेटा नंतर शिवणार आहे. तर आता पोशाख शिवताना आपण काय करायचं, लेस लावायची आहे. तर तुमच्या आवडीनं तुम्ही पाहिजे ती लेस घेऊ शकता आणि साईडला धागे वगैरे असले तर हे असे थोडेसं कट करून टाकायचं आहे आणि थोडंसं बारीक फोल्ड करायचं आहे आणि बारीक फोल्ड करून वरच्या साईडला त्याच्यावरून लेस लावायची आहे, ते लेसमध्ये झाकून जाईल अशा पद्धतीनं आपण लेस लावायची आहे. तर लेस तुमच्या आवडीनं तुम्हाला हवी ती तुम्ही घेऊ शकता. ही तर मी खड्यांची लेस घेतलेली आहे आणि ती माझ्याकडे तेवढीच आहे. मेन म्हणजे की जेवढा मला सर्कल बनवायचा आहे का तर माझा बाळकृष्ण आहे तो थोडा छोटा आहे, त्यामुळे मी थोडंसं लहानच घेतलेले आहे, जास्त मोठे घेतलेले नाही आहे. अशा पद्धतीने ही लेस लावून कंप्लीट करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आणि थोडंसं प्लेट्स टाकताना काय करायचं, एकदम छोट्या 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 प्लेट्स टाकायच्या आहेत आणि एकदम जवळ, एकदम जवळ म्हणजे एकदम जवळ की टोटली हे जवळजवळ 27-28 इंच लांबीचं आहे. तर ते अगदी 2 इंचा ते 2 ते 2.5 इंचामध्ये आपल्याला त्याला एवढं कपडा जिरवायचा आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा की किती बारीक प्लेट्स आणि जवळजवळ टाकायला लागणार आहेत. तर त्या प्लेट्स अशा जवळ टाकण्यासाठी काय करायचं, आपण एखाद्या काहीतरी वस्तूची मदत घ्यायची आणि एकदम जवळ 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 अशा प्लेट्स टाकून आपल्याला पूर्णपणे कपडा तेवढं 27 इंच आपल्याला 2 इंचामध्ये कन्वर्ट करायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकाल किती बारीक प्लेट्स आहेत. अगदी पाहू शकता की 2 ते 2.5 इंचच असं राहील, असं एवढंच करायचं आहे. माझं इथं 2 इंचच राहिलेलं आहे. तर आता इथं लेस सहित माझं 2 इंच राहिलेलं आहे. तर आता आपण इथं लेस लावलेली आहे ती अगदी व्यवस्थित बरोबर आहे का, उंची वगैरे बघायचं आहे. एक्स्ट्रा झाली असेल तर असं कट करून टाकायचे आहे. आणि आता इथं बरोबर आपण कटिंग करून घेतल्यानंतर ना आपल्याला काय करायचं, वरती आपल्याला नॉड ओवण्यासाठी आपल्याला इथं कपडा लावायचा. तर तुम्ही काय करायचं, ह्या नॉड आपण ज्यावेळेला कपडा लावतोय त्यावेळेला डायरेक्ट तुम्ही ह्याच्यामध्ये नॉड लावलीचा तरीसुद्धा चालेल, परंतु एकदम बारीक आपल्याला शिवायचा आहे. नॉड मग शिवली जाईल आणि बांधताना आपल्याला व्यवस्थित बांधता येणार नाही. तर त्याच्यासाठी आधी हे कपडा असा लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यातून नॉड जाईल ह्याची काळजी घ्यायची. जास्त मोठाही लावायचा नाही, एकदम बारीक लावायचा आहे, बिलकुल नॉड त्याला घासून जाईल अशी. तर अशा पद्धतीनं उलट्या बाजूनं सरळ करून शिवायचं आहे. तर आता हे कंप्लीट झालेलं आहे आणि याच्यामध्ये नॉड कशी घालायची हे मी पुन्हा पुढे शेवटला दाखवेन तुम्हाला की नॉड ह्याच्यामध्ये कशी घालायची आहे. तर आता आपला पोशाख झालेला आहे, तर इथं आपण फेटा करायचा आहे. तर फेट्यासाठी आता 2 सर्कल घ्यायचे आहेत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 इंचाचा जो कपडा आहे तो अर्धा इंचामध्ये कन्वर्ट करायचा आहे 4 फोल्ड देऊन. तर हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि उंची आणि रुंदी त्याची कशी घ्यायची आणि काय हे तुम्हाला इथं दाखवते. तर आपला जो कृष्ण आहे तो घ्यायचा आहे आणि कृष्णाचा डोक्याचा घेर किती आहे तो मोजायचा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता 2 इंच आहे. तर किती छोटा श्रीकृष्ण आहे तुम्ही पाहू शकता आणि जी उंची आहे ते अर्धा इंचच आहे. तर बघा तुम्हाला दिसत नसेल तर इथं मी पूर्णपणे दाखवते, तर अर्धा इंचच आहे बरोबर. त्यामुळे खूप छोटा बाळकृष्ण आहे, त्यामुळे तुम्ही माप घ्यायचा आहे आणि रिअलमध्ये बाळकृष्ण समोर ठेवूनच आपण त्याच्या डोक्याचा असं डायरेक्ट त्याच्यावरती असं कपडा लावून आपण माप घ्यायचा आहे आणि तिथं स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, अगदी परफेक्ट माप होईल. का तर तुम्ही दुसऱ्या कुठेही कशावरही करू शकताय, परंतु अगदी परफेक्ट बसणार नाही. त्यामुळे बाळकृष्ण जर समोर असेल तर डायरेक्ट त्याचं माप घेऊनच शिवा, शक्यतो करून अंगावरतीच त्याचा हे करायचं आहे आणि असं बरोबर फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि मग इथं काय करायचं आहे, सुईनं टाका टाकायचा आहे की जेणेकरून हे फोल्ड आहे ते निघाले नाही पाहिजेत. तर अगदी सोपी पद्धत आहे फेटा बनवण्याची, तुम्ही अगदी घरच्या घरी पडदिशी बनवू शकाल. ह्याच्यामध्ये जास्त असं अवघड काहीच नाही आहे, का तर एकदम छोटे छोटे बाळकृष्ण असतात आणि त्यांना एकदम छोट्या वस्तू बनवणं खूप क्रिटिकल असतं. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बनवू शकशीला. तर असं थोडंसं घालून बघायचं आहे आणि घालून बघून नंतर ना पुन्हा इथे शेवटचं जे पाठीमागले एक आहे त्यावेळेला असं सुईनं आपण त्याला शिवून घ्यायचं आहे. का तर कसं होईल, ज्यावेळेला आपण हातावर करेल तर आपली बोटंसुद्धा त्याच्यामध्ये जात नाही, एवढे छोटे बाळकृष्णांचे डोके वगैरे असतात किंवा प्रत्येकाच्या घरी छोटे छोटे असतात, कुणाच्या घरी मोठे असतील चला ठीक आहे. तर ज्यावेळेला असं होतं त्यामुळे डायरेक्ट आपण मूर्तीवरतीच आपण काय करायचं आहे, त्याला घालून सुई घालून घ्यायची आहे आणि असं शेवटचा हे एक इथं टाका टाकून घ्यायचा आहे की जेणेकरून हा फेटा ओपन झाला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने हे इथं स्टिच करून घ्यायचं आहे. आणि जो धागा आहे तो वरती कट करायचा नाही, असा कपड्याच्या आतमधून सुई बाहेर काढायची आणि मग कटिंग करायचा, म्हणजे जो एक्स्ट्रा कटिंग केलेला कपडा आहे तो कपड्याच्या आतमध्ये झाकून जाईल. तर अशा पद्धतीने फेटा तयार होतोय आणि हा एक्स्ट्राचा कपडा आहे तो उडवून टाकायचा आहे. तर खूप छान असा फेटा तयार होतो. तर ह्याला स्टोन वगैरे लावायचे आहेत, तर हे स्टोन ज्या वेळेला लावायचे आहेत तर हे एकदम किचकट काम आहे, थोडंसं ह्याला काळजीपूर्वकच करायचं आहे. तर आता आपला हा फक्त फेटा तयार झाला, तुम्ही असा सुद्धा आहे असा वापरू शकता. पुढे तुम्ही वरती त्याला फरारा वगैरे जरी नाही केला असेल तरीसुद्धा चालेल. तर पाहू शकता फिनिशिंग किती छान आहे, अगदी छोटंसंच फेटा तयार झालेला आहे. तुमच्याकडे जास्त ह्या बाकीच्या वस्तू नसल्या गन वगैरे तर तुम्ही आहे असंच फेटा तुम्ही यूज केला असेल तरीसुद्धा चालतोय. तर आता इथे फेट्याला वरती फरारा आपल्याला करायचा आहे, तर असे ते दोन सर्कल आहेत, त्यांना काय करायचं असं बारीक सुईमध्ये दोऱ्यामध्ये वळून त्याची गाठ मारायची आहे. मगाशी तुम्हाला आकार वगैरे दिसायला असेल की कसा आहे, तर मी दोन सेम आकार घेतलात, परंतु मला नाही वाटत की दोन सेम आकार ह्याच्यामध्ये म्हणजे माप भरपूर होतील. का तर कसं होईल, बाळकृष्णाची मूर्ती छोटी आहे आणि त्याच्यामध्ये दोन फेटे जर लावले तर पाहूया, जर झालं बारकं झालं तर मोठं करता येत नाही, त्यामुळे मी मोठेच कट केलेले आहेत, त्यामुळे मोठा आहे तर कट करून टाकता येईल, म्हणून दोन सर्कल आहेत ते आपलं मी मोठेच घेतलेले आहे. तर इथं आता लावून बघायचं आहे तयार झाल्यानंतर ना की आपल्याला कितपत ते दिसायला चांगलं दिसतंय मूर्तीवरती, आणि त्यानंतर ना मग पुढचा निर्णय घ्यायचा आहे. का तर हे ऑन the spot निर्णय घेतले जातात, का तर कसं होतं एक एक वेळेला मूर्तीला दिसायला चांगलं दिसत नाही, त्यामुळं थोडंसं ॲडजस्ट गोष्टी ह्या कराव्या लागतात. तर या अशा पद्धतीनं दोन्ही मी फरारे इथं तयार करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता किती छान ह्याला फ्रिल आलेले आहे. तर अशा इथं तुम्ही हे दोन लावू शकता, सेमच दोन आहेत. तर इथं माझ्या मूर्तीला हे खूप मोठे दिसत आहेत, तर मी काय करणार आहे, याला काय करणार आहे, कटिंग करणार आहे. एक आहे ते तेवढं ठेवणार आहे आणि दुसरं आहे ते थोडंसं कटिंग करून लहान करणार आहे, जेणेकरून दिसायला छान दिसेल. का तर मूर्ती लहान आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही मोठे लावले तर खूपच मोठं होईल आणि जास्त वेट होईल त्याचं, आणि ते दिसायला चांगलं पण दिसणार नाही आहे. म्हणून त्याच्यासाठी आपण इथं काय करायचं आहे, त्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुमच्या लक्षात असेल मोठं असेल तर लहान करता येतं, परंतु लहान जर झालं तर मोठं करता येत नाही, कपडा वेस्ट होतो. त्यामुळे ही अशी तुम्ही ट्रिक ही वापरली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आता हे लावायचं आहे. तर हे लावताना तुम्ही तुमचा कुठलाही ग्लू वगैरे तुमच्या ह्याच्यानं फॅब्रिक ग्लू वापरला असेल तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे काही गन आहे त्यामुळे मी गननं त्याला चिकटवणार आहे आणि ते एकदम पडदिशी चिकटवलं जाईल.
तर इथं तुम्ही पाहू शकाल की इथं मी गण गरम करून घेतलेले आहे, तर त्याला वरती लावायला स्टोन वगैरे घेतलेले आहेत. तर ह्या अशा पद्धतीनं आपण काय करायचं आहे, हे फेट्याला फरारा असा हे चिकटवून घ्यायचा आहे आणि अगदी काळजीपूर्वक काम करायचं आहे, का तर हे एक वेळा चिकटलं की चिकटतं पडदेशी, त्याला काही जास्त असं सुकायचं वगैरे काही गरज नसते. त्यामुळे हा पहिला एक फरारा चिकटवून झालेला आहे आणि दुसरा आहे तोही असा इथं चिकटवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला जिथं हवा आहे तिथं तुम्ही जसं पाहिजे तसं सेटिंग लावू शकता. तर पाहू शकता काही न करता सुद्धा फेटा किती छान आणि सुंदर दिसतोय. तर मला थोडंसं अजून याला थोडंसं हे करायचं आहे, त्यामुळे मी इथं थोडंसं एक स्टोन आहे तो स्टोन लावणार आहे आणि नंतर ना बाकीच्याही बारीक स्टोन वगैरे लावून घेणार आहे. तर पाहू शकता किती छान होते. पाठीमागं फेट्याचा जो फरार आहे तर तुम्हाला एवढा मोठा नको असेल तर थोडंसं त्याला असं आकारामध्ये तुम्हाला हवा तो आकार तिथं कटिंग करा किंवा कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर किती छान सुंदर फेटा तयार झालेला आहे. तर आता आपण त्याला काय करायचं आहे, वरती आपल्याला घालायला वरती काय हे करायचं आहे, म्हणजे त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु वरच्या साईडचं जे शर्ट टाईप असतं ते शिवायचं आहे. तर ही अशी पट्टी आहे त्या अर्धा इंचाची हे करून घेऊन घ्यायची आहे आणि घालून बघायची आहे कितपत येते. आणि ही गळ्याची उंची आहे ते आपण घालून बघूनच ठरवायचे आहे की किती चांगली दिसते काय दिसते, आणि त्याच्यावरच मग पुन्हा नंतर ना अशी हे त्याला टिप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं हे वरचा पोशाख झाला. तर आता आपण इथं काय करायचं, नॉट घालायचे आहे ह्याच्यामध्ये. तर नॉट घालताना थोडंसं काळजीपूर्वकच नॉट घाला, का तर एकदम आपण जागा कमी ठेवलेली असते त्यामुळे थोडंसं ओढावं लागतं. का तर कसं होतं, जास्त मोठं ठेवलं तर ते दिसायला चांगलं दिसणार नाही आहे, त्यामुळं मी इथं थोडंसं बारीक ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये नॉट वळून घ्यायचे. तुम्ही दोरा वगैरे तुमच्या पद्धतीने जसं आवडतं तसं नॉट वरून लावलीसा तरीसुद्धा चालते, परंतु मी वळून लावल्या का तर जो 2.5 इंच 2 इंच जो कपडा राहिलेला आहे तर तेवढाही बाळकृष्णाची कंबर नसते, त्याच्याही पेक्षा लहान असते. टोटली मला वाटते 0.75 इंच येतील. त्यामुळे हे नाडी ओवल्यानंतर ना काय होईल, थोडंसं बारीक आकार होऊन जाईल आणि अजून थोडंसं फिनिशिंग चांगलं येईल. आणि दोन्ही साईडला गोंडे लावून घ्यायचे आहेत. तर नाडी लावलेल्याचा हा एक हे आहे की फायदा आहे की कंबर जेवढी आहे तेवढ्या हिशोबानं आपलं त्यांचं फिनिशिंग होईल बांधून, का तर तेवढ्या आपल्या प्लेट्स एवढ्या बारीक होत नाहीत आणि एवढं मशीनवर बारीक काम होऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं अशा पद्धतीनं करू शकता तुम्ही. ही एक चांगली आयडिया आहे. तर आता तुम्ही इथं पाहू शकताय, मी पोशाख घालून दाखवते तुम्हाला. तुम्ही नाडी मागं पुढं तुमच्या आवडीनुसार कुठेही बांधू शकता आणि किती छान बाळकृष्ण दिसत आहेत.
आता ह्या फेट्याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला अजून थोडंसं डेकोरेटिव्ह करायचं आहे की इथं थोडंसं स्टोन वगैरे लावून घ्यायचं आहे. आणि हे एकदम बारीक काम असल्यामुळे थोडंसं किचकट असतं, थोडंसं हलक्या हातानेच करायचं आहे का, अशा पद्धतीने हे स्टोन लावून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल मी कशा पद्धतीने इथं लेस आहे ती लावत आहे. तुम्ही फॅब्रिक ग्लूनं सुद्धा लावू शकता, परंतु फॅब्रिक ग्लू कसं वाळस तोपर्यंत वगैरे थांबावं लागतं, तर हे कसं आहे थांबावं लागत नाही. तर हे अशा पद्धतीनं एकदम बारीक आहे, त्यामुळे बारीक काम करताना हे अशा पद्धतीनं लेस लावायचे आहे. आणि ते गंज वगैरे दिसत असेल तुम्हाला बारीक बारीक दोरे, तर ते काही लगेच निघतात, ते काही कपड्याला चिकटत वगैरे नाही आहेत. तर हे अशा पद्धतीनं लेस लावून घ्यायचे आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून सांगायचं आहे आणि हाईप्स करायचा आहे, रिटर्न सांगते त्यामुळे राग मानू नका. आणि पूर्णपणे व्हिडिओ पहा आणि तुम्हाला बनवता येत असेल तर नक्की घरात तुम्ही अवश्य हे व्हिडिओ बघून तुम्ही बनवू शकाल. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की हे आवर्जून हा व्हिडिओ बघून तुम्ही बाळकृष्णांना पोशाख बनवा आणि आवडल्यास लाईक करा. अशा पद्धतीने हे कंप्लीट करायचं आहे.